तर काही दिवसांपूर्वी जोगेश्वरील हायवे रेसिडेन्सी संदर्भात आम्ही एक बातमी प्रकाशित केली होती व्यावसायिक बिल्डिंग मध्ये स्टुडिओचे रुपांतर गेस्ट हाऊस मध्ये करण्यात आले होते यासोबत इमारतीच्या टेरेसवर विना परवानगी अनधिकृत मोबाईल टॉवरमुळे रहिवाशांना धोकाई निर्माण होत असल्याचे आम्ही या बातमीच्या माध्यमातून निदर्शनात आणून दिले होते दरम्यान ब्रोहन मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व विभागाकडून हे बेकायदेशीर बांधकाम त्वरित थांबवावे अन्यथा तोडक कारवाई करण्यात येईल असे आदेश काढण्यात आले होते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मेघवाडी पोलीस ठाण्यात सुद्धा या संदर्भात पत्राद्वारे कळवले होते पालिकेने काढलेल्या पत्रामध्ये हायवे रेसिडेन्सीच्या मालकाने संबंधित बांधकामाबाबत कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नसल्याचे नमूद करण्यात आले आहे त्याचबरोबर त्वरित काम थांबवण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले होते तसेच सक्षम प्राधिकरणाने मंजूर केलेल्या परवानग्या असतील तर तात्काळ चोवीस तासांच्या आत महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष प्रस्तुत करण्याचे आदेश हे नोटीसद्वारे देण्यात आले होते पण अशा कोणत्याच परवानग्या मालकाने प्रस्तुत न केल्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने पुन्हा हायवे रेसिडेन्सीवर